बिनविरोध म्हणजे दबाव नाही, पराभव झाकण्यासाठी विरोधकांचा कांगावा, शंभूराजे देसाई. महानगरपालिका निवडणुकांमध्ये अनेक नगरसेवक बिनविरोध निवडून येत असल्याच्या पार्श्वभूमीवर eknathshinde विरोधकांवर दबाव टाकत असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातो आहे आणि या आरोपांचा कडक शब्दात समाचार घेत पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. शंभूराजे देसाई म्हणाले की भाजपा सर्वाधिक नगराध्यक्ष निवडून आणणारा पक्ष ठरला असून त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर eknathshinde यांची शिवसेना आहे. इतर पक्षांचे अनेक उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि ते पुढे म्हणाले की शिंदे सेनेचे नगरसेवक बिनविरोध निवडून आले म्हणजे दबाव टाकला असा आरोप करणे पूर्णपणे चुकीचे आहे. सर्व पक्षांना समान निकष लावले पाहिजेत. विरोधकांवर घणाघाती आरोप करताना शंभूराजे देसाई यांनी म्हटले की ज्यांच्या पक्षावर जनतेनं विश्वास ठेवलेला नाही, त्यां ज्यांना स्वतःचे उमेदवार बिनविरोध निवडून आणता आले नाही, तेच पराभव समोर दिसत असताना तो झाकण्यासाठी दबावाचा कांगावा करत आहेत. लोकांचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी अशी वक्तव्ये केली जात आहेत. लोकशाही मार्गाने हे सर्व नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत असे ठामपणे सांगत शंभूराजे देसाई यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले आहेत.
काय झालंय, सुषमा अंधारे मुंबईमध्ये मीडिया पुढे बोलतात. माझ्याकडे SANGLI महानगरपालिकेचा संपर्क मंत्री म्हणून SANGLI जिल्ह्याचा जबाबदारी आहे. मी रात्री SANGLI वरून आलो, आजची बैठक करून आता नव्या मुंबईत निघालो. सुषमा अंधारेंना मुंबईत बसून बोलायला काय लागते? आम्ही लोकांच्यात आहे, सारखं लोकांच्यात जातोय आणि कायदा सुव्यवस्था जिल्ह्याची कुठेही बिघडलेली नाही. कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत SATARA जिल्ह्यातल्या त्यांच्याशी कधीही वन टू वन चर्चा करायला आमची तयारी आहे. सुषमा अंधारेंनी SATARA जिल्ह्यातल्या कायदा सुव्यवस्थेची चिंता करण्याची गरज नाही. कायदा सुव्यवस्था जिल्ह्यातली अबाधित आहे.
साहेब, रेहमान डकैती असा आरोप केले जातात की ते अ, त्यांचे लोक जे आहेत ते जबरदस्तीने इतर उमेदवारांना माघार घ्यायला लावतात. सातत्याने हा आरोप होतोय.
कोणी करते?
विरोधी पक्ष, विरोधी पक्षातील सर्व.
कोण? मग एक नंबरला कोणाचे नगराध्यक्ष निवडून आले बिनविरोध नगरसेवक कोणाचे आले? कोणाची? भाजपचे आले.
हो हो.
त्याच्यानंतर दुसरा क्रमांक शिवसेनेचा आहे. मग जर आम्हाला तुम्ही तो नियम लावता तर सगळ्याच बिनविरोध निवडून आलेल्यांना लावला पाहिजे ना. का आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आला की त्याला दम दिला आणि त्याला बिनविरोध केला आणि दुसऱ्या पक्षाचा निवडून आला की तो लोकशाही मार्गाने आला, असं नसतंय ना. ज्यांना बिनविरोध नगर नगरसेवक निवडून स्वतःच्या पक्षाचे आणता आले नाहीत, ज्यांच्यावरती लोकांनी विश्वास ठेवला नाही, अशा लोकांना हे असे आरोप करावे लागतात, करतात. ज्याला स्वतः पराभव समोर दिसतोय आणि त्या पराभवाला कुठेतरी त्याला आता झाकून ठेवायचं किंवा ते पराभव लोकांच्याकडनं त्या पराभवापासून लक्ष बाजूला करायचं, याच्यासाठी असं लोक बोलत असतात. शेवटी लोकशाही मार्गानेच हे सगळे नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. चला.
Bureau report, S B N Marathi, Karad.